श्री स्वामी समर्थ. माझे नाव वैष्णवी पुरुषोत्तम वाणी. सर्वप्रथम एकनाथजी शिंदे साहेब यांचा अ, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. तसेच आज एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व युवती विद्यार्थिनी जमले आहोत. अ, त्यां त्यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी आमच्यासाठी खूप छान छान योजना काढल्या आहेत, जसे मुलींसाठी मोफत शिक्षण, एस टी महामंडळसाठी तिकिटावर सूट दिली आहे, त्याचा लाभ आम्ही मुली घेत आहोत. तसेच अ, त्यांनी आम आम्हाला कुठलीही फी लागत नाही व पूर्णपणे त्यांनी आम्हाला मोफत फी केली आहे. आमचे पुढचे शिक्षण पण मोफत केलेले आहे. यामुळेच त्यांना लाडके अ, लाडके मंत्री म्हणून ओळखले जाते. ह्याच कामाला बघून त्यांनी अ, त्यांच्या लाडक्या बहिणींनी त्यांना अ, खूप अ, निवड अ, निवड करून आणले. ऑन the spot असे काम करणारे एकमेव नेतृत्व म्हणजे अनाथांचा नाथ व गरिबांची साथ असणारे आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांना खूप खूप धन्यवाद व त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. म्हणूनच मी म्हणते शि अ, म्हणूनच म्हणजे शिंदे साहेब मंत्री झाल्यामुळे शिंदे सा म्हणूनच मी म्हणते शिंदे साहेब मंत्री झाल्यामुळे अ, शिंदे साहेब मंत्री झाल्यामुळे सिंहाने केली गर्जना, शिंदे साहेब मंत्री झाल्यामुळे सिंहाने केली गर्जना. त्यांनी म्हणूनच त्यांनी काढली अ, म्हणूनच त्यांनी काढली युवती व स्त्रियांसाठी लाडकी बहीण योजना. Thank you.